क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और Devendra Fadnavis एक तरफ. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. त्याच्यामुळे खूप
का मला हा माणूस माहिती नाही, तुम्ही काय टरबुजा म्हणाला असा माणूस मी पाहिलेला नाही. टरबुजा म्हणालात ना. एक फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे, अत्यंत लाचार, लालघोटे करणारा उपमुख्यमंत्री. एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवले. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष.
मधल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसावरती भेटेल त्यावेळेस उद्धव ठाकरे हे टीका नक्कीच करायचे आणि ज्या गोष्टी बोलायला नको आहे त्यासुद्धा गोष्टी ते बोलून जायचे. हे असं नाही ते बोलत असावेत, त्यांच्या पाठीमागे त्यांना बोलायला लावायचं. ते म्हणजे शरद पवार आणि संजय राऊत हे त्यांना बोलायला लावत असावे असं पण बोललं जायचं. कारण उद्धव ठाकरे हे स्वतःच्या मनाचं काहीच करत नाहीत हे सुद्धा परसेप्शन त्यावेळेस सेट झालं होतं. मग आता त्यानंतर काही अशा गोष्टी आहेत, त्या गोष्टी खूप बोलल्या गेल्या. त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं मी परत येईन परत येईन. त्यावेळेसच दोन तीन गोष्टी समोर आल्या. त्यामध्ये सुप्रिया सुळे म्हणायच्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. अकेला म्हणता म्हणता त्याने काय काय केलं हे महाराष्ट्रानं पूर्ण बघितलेलंच आहे. मग त्यावेळेस हा अकेले देवेंद्र क्या करेगा म्हणणाऱ्या ताईंच्या तोंडामध्ये आपोआप बोट अडकलं. ते त्यावेळेस या अकेल्यानेच दोन दोन पक्ष पळवून चिन्ह आणि आमदार हे सगळंच नावासहित गायब केलं. मग तोच अकेला दोघांना घेऊन परत आला आणि त्यावरती फडणवीस सांगायचे, मी एकटा नाही आलो, दोघाला घेऊन आलो. मग काहींनी त्याचा उपहास केला, टिंगल टवाळ्या केल्या की याने गद्दार आहेत, हे गद्दारांना सोबत घेऊन याने राज्य स्थापन केले, घोटाळे केले, ते केले, ह्या त्यावेळेस गोष्टी बोलल्या गेल्या. पण एक राजकारणामध्ये ह्या सर्व गोष्टी चालतात. तर याची सुरुवात ही काकांनीच केली होती पूर्वी. मग त्यानंतर उद्धव साहेब खूप फॉर्ममध्ये आले. त्याच्या अगोदर ज्यावेळेस काकासोबत उद्धव साहेबांच्या करणीला धरून त्यांनी बाहेर काढलं होतं, त्यावेळेस उद्धव साहेब एवढे फॉर्ममध्ये होते, त्यांना एक जगामधला जगविख्यात मुख्यमंत्री मीच आहे आणि एका प्रसिद्ध दैनिकाचा संपादक विश्वप्रवक्ता मीच आहे, ही अनुभूती राऊतांना झाली होती. मग त्यावेळेस ज्या काही गोष्टी ठाकरे साहेबांनी बोलल्या होत्या त्या गोष्टी खूप धक्कादायक आहेत. त्यामधीलच फडतूस, त्यानंतर फडतूसविषयी काय बोलायचं, फडतूस माणसाविषयी काय बोलायचं, इथपासून ते तू तर राहशील नाही तर मी तर राहीन, ढेकून टरबुजा, हे जे शब्द होते ना, हे शब्द मराठी डिक्शनरीमध्ये याच माणसानं आणले होते, ते पण देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये. हे काही शब्द होते. हे शब्द म्हणजे बघा, शाळेमध्ये भांडणं असते, लहान लहान पोरांचं भांडणं, जागेवासून, त्या खुर्चीमुळं, जागेसाठी, हे सेम टू सेम हे दाखवायचा प्रयत्न केला तो म्हणजे उद्धव साहेबांनी केला. आणि त्यावेळेस विश्वप्रवक्ते सकाळी 6 वाजता जे भोंगा वाजवायचे त्या भोंग्यामध्ये दररोजचं वेगळे वेगळे तालसूर असायचे. ते वेगळे वेगळे तालसूर, वेगवेगळ्या गोष्टी, त्या ते काय अशा गोष्टी होत्या, त्या गोष्टीनं लोक हे त्रस्त होते. मग हे सगळं काही चाललं होतं. लोकसभा झाली, लोकसभेमध्ये या लोकांना असं अभूतपूर्व यश मिळालं. ते यश यांच्या पचनी पडलंच नाही, कारण अपेक्षाहून किंवा भुकेहून तर जास्त जेवण केलं तर ते पचत नाही, हागवण लागते. मग त्यांना सुद्धा सत्तेची हागवण लागली आणि ते विधानसभेला बाहेर पडले पूर्णपणे. आणि विधानसभेला यांचा पराभव असा झाला की यांनी स्वतः आरशामध्ये सुद्धा पाहू शकत नव्हते, अशी त्यांची अवस्था आली होती. कारण एवढं बेकार त्यांना लोकांनी धुतलं होतं आणि त्यांना बेकार हरवलं होतं, ती हार यांच्या पचनी पडलीच नाही, ते यांना बाहेर ओकावी लागली. मग त्यावेळेस एक EM मशीनच्या माध्यमातून त्यांनी ती आग ओकली बाहेर, दाखवायचा प्रयत्न केला की यांनी गद्दारी केली, यांनी बूथ कॅप्चर केले किंवा यांनी घोटाळे केले. मग त्यानंतर सर्व गोष्टी कळून चुकल्या की आपण लोकांना उल्लू बनवतोय ह्या गोष्टी बोलून, ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत. मग ज्यावेळेस यांना समजलं, त्यापूर्वी यांनी उभा केले होते, एक माकडवाडी नावाचं गाव उभा केलं, त्यानंतर बाबा आढावांना त्यांनी उभा केलं होतं, पण ह्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे फेल झाल्या. मग त्यानंतर पुढे पर्याय कुठला होता? पर्याय काहीच नाही, पर्याय फक्त हा होता. आता काकांना कळून चुकलं सगळ्या गोष्टी की आता आपण जे आतापर्यंत खेळी केली ती आपल्या अंगलट येऊ शकते आणि आपण सत्तेशिवाय राहू शकत नाही. तसा मासा हा पाण्याशिवाय राहू शकत नाही, तसं काका सत्तेशिवाय राहू शकत नाही. मग त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी परत पेरणी चालू केली, अमित शहाची अदानींची भेट घेतली, परत यांना जाऊन अजित पवार भेटले. ह्या सगळ्या गोष्टी, यात अजून एक गोष्ट बोलली जायची की अजित पवार शरद पवार हे वेगळे नाही, ते एकच आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण समजतो की बाबा शरद पवार सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. पण या ठिकाणी एक काल अशी घटना घडली आहे महाराष्ट्रामध्ये, ती घटना म्हणजे एक अभूतपूर्व घटना. नेहमी सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत फडणवीसावरती आग ओकणारे, विष ओकणारे लोक अचानक कसं त्यांचे वाहवा करतात. म्हणजे देवाभाऊ फडतूसवरून, काडतूसवरून, त्यानंतर ढेकणावरून, टरबुजावरून डायरेक्ट देवाभाऊच. देवाभाऊ जर हा शब्द एक सामनाच्या मुखपृष्ठावरती आला तर किती आश्चर्य या गोष्टीचं.
पण आतापर्यंत त्याच्या नावानं आपण बोंबलत बसलो होतो, आपण ओरडत बसलो होतो, त्याचं नाव घेऊन आपण त्याला देवाभाऊ म्हणतो आणि त्यात बोलतो काय, देवाभाऊची स्तुती करते कोण? संजय राऊत. यावरती मुळात सर्वांचा विश्वास बसत नाही, कारण हा लबाड कोल्हा आहे. हा लबाड कोल्हा आहे याची काही गॅरंटी नाही, हे सगळ्यांना माहित आहे. पण यावरती सुप्रिया ताईही बोलल्या. सुप्रिया ताईंनीही सुद्धा देवाभाऊच्या त्याचे गुणगान गायले देवाभाऊचे, की सध्या महाराष्ट्रामध्ये एकच व्यक्ती फक्त ॲक्टिव्ह आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. बाकी महाराष्ट्रामध्ये कोणीच ॲक्टिव्ह नाही. त्यांचा जो रोष होता तो होता दादाकडे आणि शिंदेकडे. त्यांनी दाखवलं की यांच्या कामाचं त्यांनी कौतुक केलं आणि सध्या कुठलेही काही प्रॉब्लेम असतील तर ते प्रॉब्लेम फक्त एकच व्यक्ती सॉल्व्ह करू शकतो, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. ह्या ताईच बोलल्या, त्याच ताई आहेत त्या ताई अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणणाऱ्या, त्याच अकेल्या देवेंद्रनं अकेला देवेंद्र क्या करेगापासून देवेंद्र फडणवीस एकटेच ॲक्टिव्ह आहेत इथपर्यंत आणून त्याने ठेवलं यांना. एवढी गोष्ट कोणी नाकारू शकत नाही. मग आता ह्या राजकारणामध्ये देवा भाऊशिवाय दुसरे कोणी दिसत नसेल तर निश्चित ह्या सुद्धा नसतील. एकेकाळी शिव्या देणारे लोक गुण गातात, त्यावेळेस एक गोष्ट कळते की राजकारणामध्ये राग, दुश्मनी हे कायमचे नसते, हे क्षणिक असतं. मग त्यानंतर उद्धवांचा सामना तो चालवतो संजय राऊत. आता राऊतांनी सांगितलं की गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे या अभियान असतील, योजना असतील त्या राबवल्या आहेत देवाभाऊनी, त्या खूप चांगल्या आहेत. ते जर गुणगान गायलं सामन्यामधून, ते गुणगान गायलं कोण? संजय राऊतांनी, म्हणजे शिवसेनेने. मग हे बघून कोणाला आश्चर्य जास्ती वाटलं नाही, कारण काय की काही दिवसापूर्वीच देवेंद्र फडणवीस, आदित्य ठाकरे, त्यानंतर उद्धव ठाकरे यांची भेट झाली होती. मग आता मुद्दा काय होतो माहिती आहे का, या ठिकाणी सामनाच्या माध्यमातून यांची स्तुती करून नेमकं यांना साध्य करायचं आहे का? एकेकाळी फडतूस काडतूस टरबुजात ढेकून मसळले पाहिजे, चिरगळले पाहिजे असे बोलणारे आता यांचे गुणगात आहेत. कारण काय आहेत? आता मुंबईची मनपाची निवडणूक पुढे आहे, त्यानिमित्त यांनी निर्णय घेतलाय की आता आपल्याला काँग्रेसपासून वेगळं लढायचं आहे. ह्या गोष्टी असतील किंवा यांना महायुतीमधील शिंदेची पॉवर कमी करायची असेल, सुप्रियाताईंना दादांची पॉवर कमी करायची असेल. मग या ठिकाणी एक लहानसा मुद्दा अजून एक समजतो की जे सुप्रिया सुळे आहेत, अजित पवार आहेत आणि आशा पवार असतील, ह्या सगळ्या गोष्टी जे पडद्याआडील ज्या घडामोडी चालू आहेत त्या घडामोडी काहीतरी इंडिकेट करतात, पडद्याआडील गोष्टी काहीतरी इंडिकेट करतात. कारण शरद पवार, अजित पवार जे यांचं नातं आहे ते सध्या पण एकच आहे असं बोललं जातं. त्यामध्येच कधीही ह्या 2-3 वर्षामध्ये अजित पवारांची आई आशाताई कधीच ह्या गोष्टीवरती बोलल्या नाहीत, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं दोघं एकत्रित परत यावं. मग हे सगळं पाहिलं आणि सगळ्या घडामोडी बघितल्या आणि त्या बघून उद्धव ठाकरेंना सुद्धा वाटलं असावं, आता काकांनीच आपल्याला युतीमधून बाहेर काढलं होतं आणि तेच युतीसोबत जुळवून घेत आहेत. त्यामुळं का असेना, उशिरा का असेना, म्हणजे डोक्यामध्ये गोष्ट आली की आपण हिंदुत्व सोडलं म्हणून आपली अवस्था आज ही झालेली आहे. आपण मित्र चुकीचे पकडले, आपण साथ चुकीची घेतली होती, यामुळं काय असेना पण थोडं तरी काहीतरी यांच्या मनामध्ये वाटून परत त्यांच्यामध्ये हिंदुत्व जागलं असेल. पण ते दिसते पाठीमागच्या दिवसामध्ये की मुंबईच्या मनपाच्या माध्यमातून ते बोलतात की आता आपले हिंदुत्व घराघरापर्यंत पोहोचवायचं आहे. आणि जर यांना हिंदुत्व घराघरापर्यंत पोहोचवायचं असेल तर पर्याय तो एकच आहे, कारण यांची जी विश्वासार्हता आहे ते पूर्णपणे गेलेली आहे. आता पर्याय आहे म्हणजे तो भाजप. त्यांना परत भाजपसोबत यावं लागेल किंवा त्यांना भाजपशिवाय पर्याय नाही जर यांना हिंदुत्वावरती लढायचं असेल तर. आणि त्याच गोष्टी आहेत सामनामध्ये. सामनाचं ते लेख, ते स्तुती हे दाखवतंय की भविष्यामध्ये उद्धव ठाकरे युतीसोबत यायची पेरणी सध्या करत आहेत की काय. नेमकं हे गोष्टी बघितल्या तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचं भविष्य उज्ज्वल आहे, पण एका पक्षाचं भविष्य हे अंधारामध्ये आहे, ते म्हणजे काँग्रेस. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामधून काँग्रेस हे नामोनेश नक्कीच होणार एवढं मात्र नक्की आहे. आणि संजय राऊत तोंडातून देवाभाऊविषयी एवढे गोड उद्गार आणि स्तुती पाहून आश्चर्य वाटायचं काही कारण नाही, कारण यांना पर्याय कुठलाच नाही. तुमचं एकूणच मत काय हे नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा.